Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज. डोक्याला पिस्टल लावून पंधरा लाख रुपयांची खंडणी वसूल केल्याचा प्रकार घडलाय. शेअर मार्केट ट्रेडिंग करणारा अनिरुद्ध मुकुंद धस, वय बावीस, राहणार एरंडगाव, तालुका शेवगाव हा युवक चारचाकी गाडीने सतरा मार्च रविवारी दुपारी पाथर्डी तालुक्यातील तिसगाव शिवारात अमरापूर तिसगाव रोडवर जात असताना गाडीला कट का मारला या कारणावरून धस याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गाडीत टाकून साठ लाखांची खंडणी मागितली. डोक्याला पिस्टल लावून तू पैसे दिले नाही तर जीवे मारून टाकू अशी धमकी देत धस यांच्याकडून पंधरा लाख रुपये घेतले. धस याच्या फिर्यादीवरून पाच अनोळखी युवकांविरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. धस यांनी दिलेले खरेदीत म्हटले आहे की ए ट्रेडिंग नावाने शेअर मार्केटचे क्लासेस आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो. रविवारी मी आणि माझा मित्र वैष्णव शिंदे फॉर्च्युनर गाडीने शेवगाव येथून पुणे जाताना तिसगाव शिवारात केसर हॉटेलसमोर मागून एक विना नंबरची स्विफ्ट गाडीने फॉर्च्युनर गाडीला स्विफ्ट आडवी लावून आमच्या गाडीला कट मारला असे म्हणून धस आणि शिंदे यांना जबरदस्तीने स्विफ्टमध्ये टाकले. धस याला ते म्हणाले की तू शेअर मार्केटचे काम करतो, तू आम्हाला साठ लाख रुपये दे, नाहीतर तुला दोरीने बांधून विहिरीत टाकून जीवे मारून टाकू आणि डोक्याला पिस्टल लावली. तेव्हा धस म्हणाला की माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. मग आरोपींनी पंधरा लाख रुपयांची मागणी केली. धस त्याने त्याचे मित्र ओम वाळके यास फोन लावून पंधरा लाख रुपये तू घेऊन तिसगावला येण्याचे सांगितले. आरोपींनी धस आणि शिंदे यांना वृद्धेश्वर घाटात घेऊन गेले. खरवंडी टोल नाक्यावर वाकळे आणि त्याच्या सहकारी संग्राम काळे यांना येण्यास सांगितले. त्यानंतर आरोपींनी धस आणि शिंदे यांना भगवानगड रोडला घेऊन घाटात थांबले. वाळके हा टोल नाक्यावर आल्यानंतर त्या ठिकाणी मोटरसायकलवर एक जण आला. त्यावेळी आरोपींच्या सांगण्यावरून धस याने वाकळे यांच्याशी बोलणे करून ते पैसे मोटरसायकलवरील इसमाकडे द्यायचे सांगितले. खरवंडी येथील भगवानगड फाट्यावर कारमधील एक आणि दुचाकीवरील एक इसम पैसे घेऊन मिडसांगवीच्या दिशेने निघून गेले. कारमधील इतर इसम धस, शिंदे यांना पावणे सात वाजताच्या सुमारास खरवंडीजवळील पेट्रोल पंपाजवळ सोडून दिले. पुन्हा एकदा शेअर मार्केट करणाऱ्या व्यावसायिकांकडून खंडणी आणि जबरदस्तीने पैसे उकळण्याचा प्रकार सुरू आहे. Taji Khabare superfast news, Pathardi. जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.